नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
विलीन होत असलेल्या आपल्या आई मीराताई फाल्गुनरावजी पटोले या शोकसभेचे अध्यक्ष माजी खासदार मधुकरजी कुकडे इथे उपस्थित झाले. संपूर्ण जिल्ह्यातून इथे आलेले सर्व शोकाकुल मंडळी, मित्रांनो, आज सकाळी उठल्याबरोबर पहिली बातमी कानावरती आली असेल तर ते आई गेल्याची. आणि ती बातमी ऐकल्यावरती वाईट वाटलं. आई आई असते, ते एक असं प्रेमाचं झाड असते, त्या झाडाच्या सावलीमध्ये माणूस पूर्ण पूर्ण आयुष्य शांतपणे काढू शकतो. ती वृद्ध असेल, ती बेड रिडन असेल, तरी आई जवळ पाहिजे, कारण ती एकच व्यक्ती अशी असते जी आपल्यावरती निस्वार्थ प्रेम करत असते. नेहमी तुमचं हित चिंतणारी कोणी व्यक्ती असेल, कोणताही स्वार्थ मनात न ठेवताना, तर ती फक्त आई असते. आणि जेव्हा आई जाते तेव्हा आयुष्यातलं सगळ्यात मोठं नुकसान आपलं सर्वांचं होत असतं. या जगामध्ये प्रत्येक व्यक्तीला निस्वार्थ प्रेमाची गरज आहे आणि देव प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाही, तर देवाने एक अरेंजमेंट केली आहे. देवाने प्रत्येकाला एक आई दिली आहे आणि त्या आईच्या माध्यमातून त्या प्रेमाचा वर्षाव प्रत्येक व्यक्तीवरती या पृथ्वीवर होत असतो. या अशा संकटाच्या समयी, जे संकट नानाभाऊंवर आलं, पूर्ण परिवारावर आलं, अशा संकटाच्या समयी ईश्वर त्यांना सर्वांना बळ देवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दिघोरी जिल्हा परिषद सर्कलचा जिल्हा परिषद सदस्य या नात्याने आमच्या पूर्ण जिल्हा परिषद क्षेत्राकडनं आदरांजली व्यक्त करतो आणि इथेच थांबतो.